आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
काही दिवसांपूर्वी पुण्यातील कल्याणीनगर भागामध्ये एका बड्या उद्योगपतीच्या मुलानं भरधाव वेगानं कार चालवून दोन I T इंजिनियर्सचा जीव घेतला होता. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. ही घटना ताजी असतानाच आता ठाण्यात या घटनेची पुनरावृत्ती घडली आहे. येथे एका पंधरा वर्षाच्या मुलानं भरधाव वेगानं पिकअप टेम्पो चालवत दोन रिक्षांना उडवलंय. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसऱ्याची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल केला असून बापलेकाला ताब्यात घेतलाय. पोलीस या प्रकरणाची पुढील कार्यवाही करत आहेत. ठाणे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित घटना ठाण्यातील घोडबंदर परिसरातील आनंदनगर भागात घडली आहे. रविवारी मध्यरात्री एका पिकअप वाहनानं दोन रिक्षा चालकांना उडवलं आणि ही पिकअप मेट्रोच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दोघांनाही ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं, पण यात एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. दुसऱ्या रिक्षा चालकावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची सविस्तर चौकशी केली असता ज्यावेळी अपघात घडला त्यावेळी एक पंधरा वर्षाचा मुलगा गाडी चालवत असल्याचं समोर आलं. ठाण्यातील घोडबंदर परिसरातून जाताना मुलानं दोन रिक्षांना धडक दिल्याचं तपासातून समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल केला असून आरोपी बापलेकाला ताब्यात घेतलंय. या घटनेचा पुढील तपास कासार वडवली पोलीस करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.